नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. महाराष्ट्र सेट परीक्षा दोन हजार पंचवीस ची तयारी आजपासून आपण सुरू करत आहोत आणि ही तयारी अशी तशी नसून तर पंच्याहत्तर पेक्षा जास्त गुण पेपर वन मध्ये मिळवायची आहे. आणि यासाठी आज आपण बघणार आहोत, आज आपण सुरू करणार आहोत अध्यापन अभियोग्यता मधील हमखास प्रश्न, म्हणजेच टीचिंग ॲप्टिट्यूड मधले हमखास प्रश्न, जे की तुम्हाला एक्झामिनेशन मध्ये डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली विचारले जाऊ शकतात. तर सर्वांनी हा सेशन शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. प्रश्न सुरू करण्याआधी अत्यंत महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो. ग्लोबल ऑनलाईन घेऊन आलेला आहे Maharashtra set paper one full course, ज्यामध्ये तुमची पूर्ण तयारी करून घेतली जाणार आहे. या कोर्समध्ये तुम्हाला मिळणार आहेत मॉक टेस्ट, जे तुमच्या पूर्ण दहा युनिट्सला कव्हर करणारे आहेत. संपूर्ण अभ्यासक्रमावरती म्हणजेच तुमच्या पूर्ण सिलेबसला कव्हर करणारे नोट्स तुम्हाला मिळणार आहेत मराठी आणि इंग्लिश या दोन्ही लँग्वेजमध्ये. व्हिडिओ लेक्चर्स असणार आहेत, ज्यामध्ये लाईव्ह सेशन्स सुद्धा तुम्हाला मिळणार आहेत. सरावासाठी एम सी क्यूज आणि पी वाय क्यूजचं पी डी एफ देखील तुम्हाला मिळेल, ज्याची प्रॅक्टिस करून जास्तीत जास्त तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. साप्ताहिक चाचणी तुम्हाला मिळणार आहे. ठीक आहे, दोन हजार पेक्षा जास्त बहुपर्यायी प्रश्न तुम्हाला पेपर वन साठी मिळणार आहेत. तर आजच तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुमचं प्रिपरेशन जे आहे ते ग्लोबल ऑनलाईन मधून स्टार्ट करू शकता, किंवा तुम्ही ग्लोबल ऑनलाईन ॲप वरून सुद्धा हा कोर्स जॉईन करू शकता. प्ले स्टोअर आणि ॲप स्टोअरवरती ग्लोबल ऑनलाईन ॲप तुम्हाला डाउनलोड करायचा आहे. डाउनलोड करून ओपन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा डॅशबोर्ड दिसेल. ओके, स्टोअर सेक्शनमध्ये जाऊन तुम्हाला सर्च करायचं आहे. ठीक आहे, सर्च बॉक्समध्ये M H set paper one twenty twenty five. ठीक आहे, सर्च केल्यानंतर तुम्हाला तिथे कोर्स दिसून येईल. ठीक आहे, त्या कोर्सवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे कंटेंट फोल्डर दिसेल. त्या कंटेंट फोल्डरमध्ये तुमचे सर्व गोष्टी, मटेरियल, टेस्ट वगैरे तुम्हाला दिसतील, परंतु ते पूर्ण तुमच्यासाठी अनलॉक नसतील, ते लॉक असतील. बाय now वरती क्लिक करायचं आहे. बाय now वरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं एक स्क्रीन तुम्हाला दिसेल, लोडिंग पेमेंट. ठीक आहे, एकदा का पेमेंट ऑप्शन आला, पेमेंट गेटवे आला, पेमेंट करून तुम्हाला हा कोर्स जॉईन करायचा आहे. तर ॲप्लिकेशन थ्रू अशा पद्धतीने तुम्ही कोर्स जॉईन करू शकता. हे स्टेप्स फॉलो करा, ॲपवरती जाऊन तुम्ही कोर्स जॉईन करा आणि तुमचं प्रिपरेशन आजपासूनच स्टार्ट करा. जर आज तुम्ही हा कोर्स जॉईन कराल तर तुम्हाला त्या ठिकाणी डिस्काउंट मिळणार आहे. ठीक आहे, त्यामुळे आजच्या आजच सर्वांनी प्रिपरेशन स्टार्ट करायचं आहे.
चला तर सुरू करूया. हा तुमचा पहिला प्रश्न आहे, lower level learning outcome get focused in, खालच्या स्तरावरील शिक्षण परिणामावर लक्ष केंद्रित करते. ठीक आहे, memory level, understanding level, reflective level की ऑटोनॉमस डेव्हलपमेंट लेवल. ठीक आहे, तर हा जो प्रश्न आहे तुमच्या स्तर, अध्यापनाचे स्तर या चॅप्टरवरती आहे. ठीक आहे, यामध्ये प्रश्न असा विचारला आहे की लोअर लेवल लर्निंग म्हणजे खालच्या स्तरावरचं शिक्षण परिणाम लक्ष केंद्रित केले जाते, म्हणजे कोणत्या शिक्षण परिणामावरती लक्ष केंद्रित केलं जातं जो की खालच्या स्तरावरती आहे. तर ऑब्व्हियसली त्याचा राईट आन्सर आहे ऑप्शन ई, मेमरी लेवल. ठीक आहे, कारण मेमरी लेवल जे आहे हे अध्यापनाची सर्वात खालची पातळी आहे. ठीक आहे, आलं लक्षात? बघा, मेमरी लेवल ही खालची पातळी आहे. याचा जो मुख्य समर्थक आहे तो आहे हर्बर्ट. कोण आहे? हर्बर्ट. ठीक आहे, यामध्ये काय केलं जातं, ही अध्यापनाची पहिली आणि महत्वाची पातळी असते. हे सर्व सजीवामध्ये अस्तित्वात असलेल्या स्मृती आणि मानसिक क्षमतेशी संबंधित आहे. स्मृती स्तरावरील अध्यापन हा अध्यापनाचा सर्वात खालचा स्तर मानला जातो, जिथे विद्यार्थ्यांना नवीन गोष्टी समजवल्या जातात, जिथे विद्यार्थी जास्त सक्रिय नसून शिक्षक हा जास्त सक्रिय असतो, जिथे तुमचा सिलेबस, तुमचा अध्यापनाची पद्धत, तुम्हाला काय शिकायचं आहे है ना, या सर्व गोष्टी शिक्षक ठरवतो. त्याला आपण मेमरी लेवल म्हणजे अध्यापनाचं पहिलं स्तर त्याला म्हणतो आपण. त्यानंतर असतं अंडरस्टँडिंग लेवल. ठीक आहे, अध्यापनाच्या पहिल्या स्तरानंतरचा दुसरा स्तर, ठीक आहे, जसं की ॲडव्हान्स लेवल आपण म्हणू शकतो. याचा जो मुख्य समर्थक आहे तो आहे मॉरिसन. ठीक आहे, अंडरस्टँडिंग लेवलमध्ये काय होतं, जिथे मेमरी सुद्धा असतं आणि इन्साइट सुद्धा असतं. मेमरी आणि तुमचं समजूतदारपणा हे दोन्ही गोष्टी असतात. ठीक आहे, त्यानंतर आहे रिफ्लेक्टिव्ह लेवल. रिफ्लेक्टिव्ह लेवलमध्ये हंट हा मुख्य समर्थक आहे या अध्यापन स्तराचा. यामध्ये मेमरी सुद्धा आहे, ठीक आहे, यामध्ये अंडरस्टँडिंग सुद्धा आहे. ठीक आहे, यामध्ये दोन्हीचा समावेश आहे. मेमरी प्लस अंडरस्टँडिंग हे आलं की रिफ्लेक्टिव्ह लेवल असं म्हटलं जातं. या लेवलमध्ये काय केलं जातं, या लेवलमध्ये विद्यार्थ्यांची जी शिकण्याची पद्धत आहे है ना, ती वाढलेली असते. यामध्ये विद्यार्थी जास्त सक्रिय असतात. ठीक आहे, स्वतःहून शिकण्यासाठी प्रेरित झालेले असतात, मोटिवेटेड असतात है ना. काही गोष्टींचा सोल्युशन शोधण्यासाठी त्यांना रिसर्च सुद्धा करावी लागते, ते सुद्धा ते करतात. याला आपण रिफ्लेक्टिव्ह लेवल असं म्हणतो. ठीक आहे, कारण बघा हे अध्यापनाचे स्तर जे आहेत हे आपण थेरी सेशन मध्ये सुद्धा कव्हर केलेलं आहे. ठीक आहे, जेव्हा तुम्ही कोर्स जॉईन कराल तुम्हाला ते सर्व गोष्टी ज्या आहेत थेरी सेशन्स मध्ये सुद्धा कळणार आहे. त्यामुळे सर्वात लवकरात लवकर तुम्ही कोर्स जॉईन करायचा आहे आजपासूनच. ठीक आहे.
पुढील प्रश्न बघा, a teacher could be successful if he or she. एक शिक्षक जो आहे तो यशस्वी झाला असं केव्हा म्हणू शकतो आपण? जेव्हा तो विद्यार्थ्यांना चांगले नागरिक बनण्यास मदत करतो तेव्हा, की विद्यार्थ्यांना विषयाचे ज्ञान देतो तेव्हा, की विद्यार्थ्यांना परीक्षेत उत्तीर्ण होण्यासाठी तयार करतो तेव्हा, की विषय व्यवस्थितपणे मांडतो तेव्हा. ठीक आहे, तर एक यशस्वी किंवा एक सक्सेसफुल टीचर जो आहे तो कोण आहे? जो की विद्यार्थ्यांना चांगला नागरिक बनण्यासाठी मदत करतो. समजते? बघा, शिक्षण जे आहे याचा उद्देश फक्त पुस्तकी ज्ञान देणं असं नाही, तर विद्यार्थ्यांना समाजामध्ये त्यांची सामाजिक, त्यांची नैतिक आणि जबाबदार नागरिक बनवण्यासाठी प्रेरित करणं म्हणजेच एक यशस्वी शिक्षक आहे असं म्हटलं जातं. ठीक आहे, यामध्ये विषयाचं ज्ञान प्रदान करणं हे सुद्धा महत्वाचं आहे, परंतु ते विषयाचं ज्ञान पुरवणं हे पुरेसं नाही, है ना. विद्यार्थ्यांना सर्वांगीण विकासासाठी काय करावं लागतं? कौशल्य शिकवणं गरजेचं असतं, बरोबर ना. त्यासोबतच विद्यार्थी परीक्षेमध्ये उत्तीर्ण होणं हे सुद्धा महत्वाचं आहे, परंतु ते सुद्धा परीक्षेपुरतं मर्यादित आहे, बरोबर. आणि जे विषय जे आहे ते सुसूत्रपणे मांडणे किंवा चांगल्या पद्धतीने व्यवस्थितपणे मांडणे जे आहे ते सुद्धा महत्वाचं आहे, ते शिक्षकाच्या अध्यापन कौशल्यासाठी महत्वाचं आहे, बरोबर. हेच त्या यशस्वी ते म्हणजे त्याची जी यशस्वीपणा आहे त्याचं एक एकमेव निकष ठरू शकत नाही, है ना, एक लिमिटेड गोष्ट झाली. त्यामुळे सर्वांगीण विकासासाठी शिक्षकाने एक चांगला नागरिक घडवणं हे सर्वात महत्त्वाचा घटक आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न काय म्हणतोय? In which stage of development a learner faces the problem of vocational adjustment. विकासाच्या कोणत्या टप्प्यावर विद्यार्थ्याला व्यावसायिक समायोजनाच्या समस्येचा सामना करावा लागतो? ओल्ड एज, ॲडोलसन्स, चाइल्डहुड की इन्फन्सी? वृद्धापकाळ, पौगंडावस्था, बालपण की बाल्यावस्था? ठीक आहे, तर याचं करेक्ट जे उत्तर आहे, अगदी बरोबर उत्तर तो आहे ॲडोलसन्स, पौगंडावस्था. बघा, एक एक सांगतो मी तुम्हाला. ओल्ड एज घ्या पहिला. ओल्ड एज जे आहे ही किशोर अवस्थेच्या तुलनेत है ना, यामध्ये व्यावसायिक समायोजना जे आहे याचे जे समस्या आहेत ते तुलनेने कमी असतात, कारण करिअर जे आहे ते आधीच स्थापित झालेलं असतं, है ना. ओल्ड एज मध्ये करिअरचं काही संबंध नाहीये, बरोबर ना. त्यामुळे ओल्ड एज या ठिकाणी एलिमिनेट होतं. चाइल्डहुड जे आहे, बालपण, या टप्प्यामध्ये मूल काय करतात, खेळण्यावरती आणि शिक्षणावरती जास्त भर देत असतात. व्यावसायिक समायोजना जी आहे है ना, या समस्येचे येथे उद्भवणं म्हणजे याची काही गरज नाही. व्यावसायिक समायोजना याच्यामध्ये रिलेटेबल नाहीये, कारण इथे विद्यार्थी काय करतो, जास्त खेळामध्ये आणि शिक्षणावर भर देत असतो. ठीक आहे, त्यामुळे करिअर संबंधित निर्णय घेण्याची इथे काही जास्त गरज नसते. त्यानंतर आहे इन्फन्सी, इथे तर हा अजून खालचा थर झाला, बरोबर ना.
यामध्ये काय होतं, जन्मानंतरचा जो सुरुवातीचा टप्पा असतो त्याला आपण इन्फन्सी असं म्हणतो. यावेळी काय होतं, मुलगा जो आहे, मूल जे आहे हे शारीरिक आणि मानसिक वाढीसोबत आजूबाजूच्या वातावरणामध्ये सुद्धा जुळवून घेण्याचा प्रयत्न करत असतो, है ना. त्यामुळे व्यावसायिक समायोजन याचा इथे काहीही संबंध नसतो. सो ॲडोलसंट पौगंड अवस्था जी आहे ती करेक्ट आहे. आलं लक्षात? बघा, हे सर्व स्तर जे आहेत इथे दिलेले आहेत मी, ज्याला इन्फन्सी म्हणतो आपण, बाल्यावस्था, ते जन्मापासून ते अठरा महिन्यापर्यंत, अर्ली चाइल्डहुड दोन ते तीन वर्ष, प्री स्कूल तीन ते पाच, स्कूल एज प्री ॲडोलसन्स सहा ते बारा, ॲडोलसन्स तेरा ते सतरा, प्री यंग ॲडल्टहुड अठरा ते चाळीस, मिडल ॲडल्टहुड चाळीस ते पासष्ट, मॅच्युरिटी पासष्ट वर्ष ते मृत्यूपर्यंत. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, for an efficient and durable learning learner should have. कार्यक्षम आणि टिकाऊ शिक्षणासाठी शिकणाऱ्याकडे काय असायला हवे? ठीक आहे, ॲबिलिटी टू लर्न ओनली, फक्त शिकण्याची क्षमता, केवळ आवश्यक प्रेरणा पातळी, की फक्त शिकण्याची संधी, की क्षमता आणि प्रेरणा इच्छित पातळी. विचार करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये याचं उत्तर द्या. चला, तर याचं उत्तर मी तुम्हाला सांगतो, ते आहे option D, desired level of ability and motivation, क्षमता आणि प्रेरणा इच्छित पातळी. ठीक आहे, बघा पहिलं घ्या ॲबिलिटी टू लर्न ओनली. यामध्ये काय होतं, हा पर्याय जो आहे है ना, हा जो ऑप्शन आहे हा काय हा काय सांगतो आहे आपल्याला की विद्यार्थ्याकडे फक्त केवळ शिकण्याची क्षमता असावी, है ना, परंतु हे पुरेसं नाही. कारण का, शिकण्याची क्षमता जरी असली तरी योग्य प्रेरणा नसेल किंवा संधी उपलब्ध नसेल तर शिक्षण टिकून राहणार नाही. त्यामुळे ॲबिलिटी टू लर्न ओनली हे इथे येणार नाही. ठीक आहे, त्यानंतर required level of motivation only, केवळ आवश्यक प्रेरणा पातळी, है ना, फक्त आवश्यक प्रेरणा हे जे असेल हे सुद्धा इथं याचा उपयोग नाही, फक्त प्रेरणा असून उपयोग नसता इथे, है ना. तर काय गरज आहे, विद्यार्थ्यांना किंवा विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी अत्यंत प्रेरित असेल किंवा विद्यार्थी अत्यंत प्रेरित असेल, जरी त्याच्याकडे शिकण्याची आवश्यक क्षमता नसेल किंवा शिकण्यासाठी संधी नसेल तर तो चांगल्या प्रकारे शिकू शकणार नाही, बरोबर ना. त्यामुळे फक्त प्रेरणा असणं गरजेचं नाही. त्यानंतर ऑप्शन सी काय म्हणतोय, फक्त शिकण्याची संधी पाहिजे, है ना. आता इथे बघा, फक्त संधी जरी मिळाली है ना, तर संधीचा उपयोग करून घेण्यासाठी शिक्षणाची क्षमता आणि प्रेरणा आवश्यक असते. त्यामुळे हा सुद्धा पर्याय जो आहे तो अपूर्ण आहे, पूर्ण नाही. त्यामुळे डिझायर्ड लेवल ऑफ ॲबिलिटी है ना आणि तुमची इच्छित पातळी मोटिवेशन हे सुद्धा गरजेचं आहे, बरोबर ना. कारण विद्यार्थ्याला शिकण्याची क्षमता आणि प्रेरणा दोन्ही आवश्यक असतात.
शिकण्याची क्षमता असेल है ना, पण प्रेरणा नसेल, किंवा प्रेरणा असेल पण क्षमता नसेल तर शिक्षण प्रभावी होत नाही, है ना, इफेक्टिव्ह शिक्षण नसतं. त्यामुळे टिकाऊ आणि प्रभावी हे शिक्षण घेण्यासाठी दोन्ही गोष्टी है ना समतोल आणि आवश्यक आहे. समजलं? त्यामुळे डी ऑप्शन करेक्ट आहे. पुढचा प्रश्न बघा काय म्हणतोय, An effective teacher is one who can. अ प्रभावी शिक्षक, एक प्रभावी शिक्षक तो आहे जो करू शकतो. काय करू शकतो? वर्ग नियंत्रित करणं, कमी वेळेत अधिक माहिती देणं, विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी प्रेरित करणं की असाइनमेंट काळजीपूर्वक करणं. ठीक आहे, तर एक प्रभावी शिक्षक तोच असू शकतो जो विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी प्रेरित करतो, बरोबर? कारण शिक्षकाने वर्गात शिस्त राखणे हे तर महत्वाचं आहेच, बरोबर आहे, पहिला ऑप्शन है ना. परंतु केवळ नियंत्रण ठेवणं पुरेसं नाही. प्रभावी शिक्षक कोण असतो? जो विद्यार्थ्यांच्या सहभागासाठी सुसंवाद करतो, ठीक आहे, किंवा सुसंवाद साधतो. त्यानंतर give more information in less time, कमी वेळेत अधिक माहिती देणे, हे पण बरोबर आहे का? ठीक आहे. जास्त माहिती द्यायची घाई केल्यानंतर विद्यार्थी संभ्रमित होऊ शकतात, त्यामुळे माहिती प्रभावीपणे आणि समजण्यासारखे करून देणं किंवा सोपं करून देणं हे खूप गरजेचं आहे, बरोबर. त्यानंतर option D, correct assignment carefully, गृहपाठ काळजीपूर्वक तपासणं किंवा असाइनमेंट काळजीपूर्वक तपासणं, है ना. तपासणं म्हणजे काय? गृहपाठ तपासणं हे महत्वाचं आहे, परंतु हा एक एकमेव किंवा एकमेव असा एक पर्याय नाहीये किंवा हे पुरेसं नाहीये, है ना. कारण शिक्षकाने विद्यार्थ्यांना त्यांच्या चुका समजावून देणं, त्यांना सुधारण्यासाठी मार्गदर्शन करणं हे महत्वाचं आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी प्रेरित करणं ऑप्शन सी हे सगळ्यात बरोबर उत्तर आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, which of the following comprise teaching skills, खालीलपैकी कोणत्या अध्यापन कौशल्यांचा समावेश होतो? ठीक आहे, ब्लॅकबोर्ड रायटिंग, क्वेश्चनिंग, एक्सप्लेनिंग की ऑल ऑफ the above, की हे वरील सर्वच. ठीक आहे, तर ऑब्विस आहे खालीलपैकी जे ऑप्शन्स आहेत ए बी सी हे तिन्हीही महत्वाचे आहेत, है ना. हे तिन्ही टीचिंग स्किल्स तुमचे दाखवतात, है ना, ब्लॅकबोर्ड रायटिंग, क्वेश्चनिंग आणि एक्सप्लेनिंग, है ना. ब्लॅकबोर्ड रायटिंग जे आहे, फळ्यावर लेखन करणं, हे एक कौशल्य आहे, अध्यापन कौशल्य आहे. शिक्षक स्पष्ट किंवा एकदम स्वच्छ अक्षर लिहून विद्यार्थ्यांना संकल्पना समजावून सांगू शकतो. क्वेश्चनिंग आहे, प्रश्न विचारणे, योग्य ते प्रश्न विचारण्याने काय होतं, विद्यार्थ्यांना विचार करण्यासाठी आपण प्रेरित करतो, चर्चामध्ये सहभाग करून घेण्याचा प्रयत्न करतो, त्यांना संकल्पना आणखीन चांगल्या पद्धतीने शिकवता येऊ शकतात. एक्सप्लोरिंग, स्पष्टीकरण देणं, है ना, किंवा एक्सप्लेन करणं त्याला आपण म्हणतो. एखादी संकल्पना सोप्या पद्धतीमध्ये आणि प्रभावी पद्धतीने समजावून सांगणं हे चांगल्या अध्यापनाचे कौशल्य आहे. त्यामुळे हे सर्व तिन्ही ऑप्शन बरोबर आहेत.
पुढील प्रश्न, which method of teaching increases maximum senses? अध्यापनाची कोणती पद्धत जास्तीत जास्त संवेदना वाढवते? कोणती अशी पद्धत आहे जिथे आपले सर्व सेन्सेस काम करतात? समजते का? सांगा. Problem solving method, laboratory laboratory method, प्रयोगशाळा पद्धत, सेल्फ स्टडी की टीम टीचिंग? ठीक आहे, याचं उत्तर मी तुम्हाला सांगतो. याचं उत्तर करेक्ट जे आहे ते लॅबोरेटरी मेथड आहे. कसं काय? इथे सर्व सेन्सेस तुमचे ऍक्टिव्ह असतात. आलं का लक्षात? सर्व सेन्सेस इथे ऍक्टिव्ह असतात. कारण काय होतं बघा, जे लॅबोरेटरी मेथड आहे, ही जी पद्धत आहे, हे तुमचे सर्व इंद्रियांना सक्रिय करते, है ना? कारण इथे विद्यार्थी प्रत्यक्षपणे जाऊन अनुभव घेत असतात. तुमचं ऐकणं, तुमचं पाहणं, तुमचं स्पर्श करणं, गंध ओळखणं, बरोबर ना, त्यासोबतच चव घेणं, हे सर्व संवेदना उपयोग याचा उपयोग केला जातो. त्याला आपण काय म्हणतो? दृष्टी, श्रवण, स्पर्श ज्ञान, है ना, घ्राणेंद्रिय, रसना, हे काय आहे तुमचे सेन्सेस आहेत. आलं लक्षात? इंद्रिय आहेत तुमचे. या सर्वांचा उपयोग होतो जेव्हा आपण लॅबोरेटरी मेथडमध्ये शिकत असतो. ठीक आहे, आलं लक्षात? पुढे बघा, पुढचा प्रश्न काय म्हणतोय? Dot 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 method encourages maximum participation of students. अशी कुठली पद्धत आहे जिथे विद्यार्थ्यांच्या जास्तीत जास्त सहभागास प्रोत्साहन देते? चर्चा पद्धत, व्याख्यान पद्धत, ऑडिओ व्हिज्युअल एड्स की पाठ्यपुस्तक? ठीक आहे, तर याचं राईट आन्सर आहे ते आहे डिस्कशन. जिथे विद्यार्थ्यांना डिस्कस करता येतं, चर्चा करता येतं, समस्यांचं निराकरण करून घेता येतं, ठीक आहे, मार्गदर्शन मिळवता येतं. त्यामुळे डिस्कशन हे जास्तीत जास्त एनकरेज करतं पार्टिसिपेट करण्यासाठी. त्यानंतर आहे why do teacher use teaching aids? शिक्षक जे आहे अध्यापन सहाय्य का वापरतात? टूल्स शिकवण्यासाठी, त्याला आपण टीचिंग एड असं म्हणतो. To make teaching fun filled, शिकवण्यात मजा भरण्यासाठी. To teach within understanding level of students, विद्यार्थ्यांच्या आकलनाच्या पातळीवर शिकवण्यासाठी. विद्यार्थ्यांच्या लक्षासाठी, फॉर स्टुडंट्स अटेन्शन त्याला आपण म्हणतो. विद्यार्थ्यांना चौकस बनवण्यासाठी. मग आपण टीचिंग एड्स, टीचिंग टूल्सचा का वापर करतो? तर विद्यार्थ्यांना किंवा विद्यार्थ्यांच्या आकलनाच्या पातळीवर जाऊन शिकवण्यासाठी. समजतंय? कारण प्रत्येक विद्यार्थ्यांची शिकण्याची पातळी ही वेगळी असते. प्रत्येक विद्यार्थी हा सिमिलर नसतो, सारखा नसतो. प्रत्येकाची शिकण्याची पातळी वेगळी असते. त्यामुळे आपण जेव्हा टीचिंग एड वापरतो तेव्हा प्रत्येक विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी है ना ते उपयुक्त ठरतं. आलं लक्षात?
For a teacher, which of the following method would be correct for writing on blackboard? ब्लॅकबोर्डवर लिहिण्यासाठी खालीलपैकी कोणती पद्धत शिक्षकासाठी योग्य असेल, है ना? जलद आणि शक्य तितक्या स्पष्ट लिहिणे, है ना, की प्रथम प्रकरण लिहा आणि नंतर विद्यार्थ्यांना ते वाचायला सांगा, की विद्यार्थ्यांना प्रश्न विचारणे आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे उत्तर लिहिणे, की महत्त्वाचे मुद्दे शक्य तितक्या स्पष्ट लिहिणे. ऑब्वियस आहे, याचं सरळ सरळ उत्तर आपल्याला दिसतं ते म्हणजे महत्त्वाचे मुद्दे शक्य तितक्या स्पष्टपणे लिहिणे, है ना, हे सर्वात जास्त रिलेव्हंट आहे. कारण विद्यार्थ्यांना प्रश्न विचारणे आणि त्यांनी सांगितलं अशा पद्धतीनेच उत्तर लिहिणे हे चुकीचं आहे. कारण उत्तर है ना, जे ॲक्च्युअल उत्तर आहे, जे करेक्ट उत्तर आहे तेच विद्यार्थी सांगतील असं नाही, है ना. त्यानंतर प्रथम प्रकरण लिहा आणि नंतर विद्यार्थ्यांना ते वाचायला सांगा, हे सुद्धा चुकीचं आहे. आणि जितकं पटापट तुम्ही लिहाल, जितकं जलद तुम्ही लिहाल, तितकं थोडेसे पॉसिबिलिटीज आहेत की तिथे चुकण्याचे, ठीक आहे, त्यामुळे हे सुद्धा बरोबर नाही. त्यानंतर आहे प्रश्न, विद्यार्थ्यांच्या प्रगतीवर लक्ष ठेवण्यासाठी आणि त्यानुसार अध्यापनात बदल करण्यासाठी मूल्यमापनाची सर्वोत्तम पद्धत कोणती आहे? रचनात्मक मूल्यांकन, सारांशात्मक मूल्यांकन, गुणात्मक मूल्यांकन की उद्दिष्ट आधारित मूल्यांकन. ठीक आहे, प्रश्न नीट वाचा. Progress of students and modified teaching, विद्यार्थ्यांच्या प्रगतीवर लक्ष ठेवण्यासाठी, म्हणजे तो प्रगती करत आहे की नाही हे पाहण्यासाठी कुठलं मूल्यांकन बरोबर आहे, तर ऑब्वियस आहे ते फॉर्मेटिव्ह इव्हॅल्युएशन आहे, म्हणजे रचनात्मक मूल्यांकन. फॉर्मेटिव्ह जे आहे ते कधी केलं जातं, है ना, जे आपलं इंटरनल एक्झाम आहे, कुठली इंटरनल एक्झाम, इंटरनल एक्झाम सर्वांना माहिती आहे, म्हणजे जेव्हा सामायिक एक्झाम व्हायच्या आधी जी आपली इंटरनल एक्झाम घेतली जाते त्याच्याने आपल्याला काय कळतं की विद्यार्थ्यांची प्रगती होत आहे की नाही, विद्यार्थ्यांना व्यवस्थित समजलेलं आहे की नाही, बरोबर ना, त्याला इंटरनल इव्हॅल्युएशन आपण म्हणतो. समेटिव्ह इव्हॅल्युएशन कुठलं आहे? समेटिव्ह इव्हॅल्युएशन सर्वात शेवटी केलं जातं, जी तुमची फायनल एक्झाम आहे. ठीक आहे, ऑब्जेक्टिव्ह बेस्ड इव्हॅल्युएशन आपण काय करतो, एमसीक्यूज थ्रू इव्हॅल्युएशन करतो, बरोबर. क्वालिटी थ्रू किंवा क्वालिटेटिव्ह इव्हॅल्युएशन जे आहे ते आपण कसं करतो, थेअरी बेस्ड करतो, क्वालिटेटिव्ह आपण चेक करतो, ग्रेड्सने आपण चेक करतो, बरोबर, त्याला आपण काय म्हणतो, क्वालिटेटिव्ह. सो मुलांनी किती प्रोग्रेस किंवा मुलं प्रोग्रेस करत आहेत की नाही, आपण ठरवलेल्या टार्गेटनुसार ते स्टडी करत आहेत की नाही हे पाहण्यासाठी फॉर्मेटिव्ह इव्हॅल्युएशन करावं लागतं. म्हणजे ऑन गोईंग प्रोसेसमध्येच आपल्याला इव्हॅल्युएट करायचं आहे, शेवटी नाही करायचं किंवा मध्यात नाही करायचं, ऑन गोईंग प्रोसेसमध्ये करायचं, त्याला फॉर्मेटिव्ह म्हणतो. पुढील प्रश्न बघा, खालीलपैकी कोणते सद्यस्थितीत मूल्यमापन प्रणालीतील नवकल्पनांचे सूचक आहे? Which of the following is indicative of innovations in evaluation system at present? समजते का? Semesterized system, project based evaluation, प्रकल्प आधारित मूल्यमापन, किंवा सी बी सी एस ज्याला आपण म्हणतो, है ना, की ऑब्जेक्टिव्ह बेस्ड इव्हॅल्युएशन? तर सध्याच्या काळाला आपल्याला सर्वांना माहिती आहे, it is C B C S, है ना. C B C S G method आहे ती आता सध्याला चालूरित्या वापरली जाते, है ना, इव्हॅल्युएशनसाठी. आलं लक्षात? सो इथे आपले हे सर्व प्रश्न संपलेले आहेत आणि एक महत्त्वाची सूचना तुम्हाला सांगू इच्छितो. पेपर वन प्रमाणेच आपल्याकडे पेपर टू चे सुद्धा कोर्सेस अवेलेबल आहेत. मग तुमचा विषय कुठलाही असू द्या, कॉमर्स असू द्या, इकॉनॉमिक्स असू द्या, है ना, हिस्ट्री असू द्या, बरोबर. तर आपल्याकडे पेपर टू चे सुद्धा कोर्सेस अवेलेबल आहेत. जर तुम्ही पेपर टू कोर्स जॉईन करू इच्छिता तर तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, आणि या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही हा कोर्स जॉईन करू शकता. आजच प्रिपरेशन स्टार्ट करा, कारण एक्झामिनेशन पर्यंत आपला पूर्ण सिलेबस कव्हर होऊन जाईल. आलं लक्षात? So thank you so much. भेटूया पुढच्या सेशनमध्ये आणखीन नवीन प्रश्नांसह.